श्री नझीर अहमद, वय ७२ वर्ष, सोलापूरचे रहिवासी. ते तब्बल ३-४ वर्षांपासून अॅलर्जिक रायनायटिस या आजाराने त्रस्त होते. सतत शिंका येणे, नाक बंद होणे, जळजळ होणे यामुळे त्यांचे दैनंदिन आयुष्य कठीण झाले होते. अनेक उपचार करूनही त्यांना फक्त थोडाच आराम मिळायचा आणि काही दिवसांनी पुन्हा त्रास सुरू व्हायचा.
मी नझीर अहमद, वय ७२ वर्षे, सोलापूरचा रहिवासी आहे. मला गेल्या ३ ते ४ वर्षांपासून ॲलर्जिक सर्दीचा प्रचंड त्रास होत होता. यासाठी मी अनेक उपचार सुरू केले, औषधे घेतली, डॉक्टर्स बदलले, पण काही काळासाठीच आराम मिळायचा आणि पुन्हा सर्दीचा त्रास सुरू व्हायचा.
मग त्यांनी मॉडर्न होमिओपॅथीचे उपचार सुरू केले आणि अवघ्या २ महिन्यातच त्यांचा ३-४ वर्षांचा जुना त्रास पूर्णपणे बरा झाला.
यानंतर मला मॉडर्न होमिओपॅथीबद्दल माहिती मिळाली. मी त्यांच्या उपचार पद्धतीविषयी अधिक जाणून घेतलं आणि पाहिलं की खूप लोकांना त्यांचा चांगला परिणाम मिळालाय. म्हणून मीही विश्वासाने उपचार सुरू केले. फक्त २ महिन्यातच मला जाणवले की गेले ३-४ वर्षाचा ॲलर्जिक सर्दीचा त्रास पूर्णपणे थांबला आहे. आज मी मॉडर्न होमिओपॅथीमुळे पुन्हा एकदा एक निरोगी आयुष्य जगत आहे.
आता ते ॲलर्जिक रायनायटिसपासून मुक्त होऊन निरोगी आणि आनंदी जीवन जगत आहेत.